अमृतच्या 11 टाक्या आम्हाला सँक्शन झाल्या होत्या. ही केंद्र सरकारची योजना होती. त्या योजनेमध्ये 11 टाक्यांमध्ये 3 टाक्या या आजही लिकेज आहे, जे की अजूनही त्या टाक्यांचं लोकार्पण झालेलं नाही. आता 2025 लागलेलं आहे. सत्ताधारकांची सत्ता आज राज्यात आहे, सत्ताधारी आमदार इथे आहे. आज 2025 म्हणजे ती 2016ची योजना 9 वर्ष पूर्ण झाले तरी अजूनही ती दोन्ही योजना अमृतची आणि सिवरेजची अजूनही कंप्लीट झालेल्या नाही. आम्ही त्याच्यावर सोल्युशन काढून इंजिनियर्सला MGBच्या सोबत घेऊन ती परत सिवरेज योजना ही व्यवस्थित पद्धतीने पहिल्यापासून परत करेल, हे मी जनतेला आवाहन करते.
घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.